21 मार्च जागतिक वन दिन. प्रत्येक वर्षी जागतिक वनदिनाची संकल्पना वेगळी असते. 2025ची संकल्पना आहे वन आणि अन्न. या वन आणि अन्नामध्ये निसर्गाच्या माध्यमातून म्हणजे वनस्पतीच्या माध्यमातून सर्व सजीव, पृथ्वीवरचे जे कोण सजीव दिसणारे आणि न दिसणारे, हे सर्वस्वी वनस्पतीवर अवलंबून असतात. माणसाने त्याचा उपयोग वनस्पतींचं वैशिष्ट्य, गुण याच्याप्रमाणे स्वतःच्या अन्नासाठी केला. ते करत असताना ते अजून चांगलं कसं करता येईल, समृद्ध कसं होईल याचा विचार करून त्याच्यातनं निर्माण झाली शेती. आणि शेतीतनं निर्माण झाल्यानंतर माणसाला पचेल, खाता येईल, कुठल्या ऋतूत काय लावायचं, अशा स्वरूपाची वनस्पतींचा वापर त्याने अन्नासाठी केला. या अन्नासाठी करत असताना वनस्पतींचा वापर जो काही झाला त्याच्यातल्या माणसाने काही वनस्पतींना ॲसेट समजलं आणि काही वनस्पतींना लायबिलिटी समजलं. म्हणजे काय उपयोगाचे नाहीत आपल्या, काय उपयोग आहे त्याचा आपल्याला. आणि मग त्याच्यातनं लागवड त्याच्या कमी कमी होत गेल्या. आणि जसं जसं काळ बदलत गेला तसं तसं अन्नाची गरजही वेगवेगळी होत गेली. आज आपण जे काय अन्न खातो आहे ते अन्न प्रदेशानुसार खात नाही आहोत, ऋतूनुसार खात नाही आहोत. आणि हे सगळं असल्यामुळे त्या अन्नाची निर्मिती करण्याची प्रक्रिया जी आहे त्या प्रक्रियेमधनं आणि माणसाच्या जगण्याच्या रचनेमधनं, उपभोगाच्या रचना, जगण्याच्या रचना, या सगळ्यातनं वातावरणामध्ये जे काही बदल झाले त्या बदलाला आपण म्हणतो जलवायू परिवर्तन, ग्लोबल वॉर्मिंग. त्यातली एकमेव सजीव असा आहे की जो सूर्यप्रकाशातनं अन्न बनवतो आणि बाकीच्या सगळ्यांचं पोषण करतो, ते म्हणजे वनस्पती. त्या वनस्पतीतला वन हा खूप महत्त्वाचा आहे. आपण ठराविक वनस्पती वापरली, वन नाही वापरलं. शेती करत असताना शेती कायम स्क्वेअर फुटामध्ये राहिली आणि वन हे घनमीटरमध्ये किंवा घनफुटात राहिलं. त्याला आपण आत्ताच्या भाषेत 3D म्हणूया. ते जे वन आहे ते वन संकल्पनेमध्ये 2025ची संकल्पना वन आणि अन्न. माणसाच्यासाठी अन्न आपण भरपूर तयार करतो आहे, नवीन वेगळे शोधतो आहे. हे अन्न जे आहे हे खरं म्हणजे अन्न म्हणजे माणसाचं किंवा सजीवांचं खरं महत्त्वाचं अन्न आहे, ते म्हणजे उत्तम हवा.
उत्तम वातावरण, उत्तम पाणी आणि उत्तम हवा, उत्तम पाणी याच्यात निर्माण झालेलं उत्तम वनस्पतींची वाढ आणि त्यातनं मिळालेलं अन्न, पोषण. आपल्याला आता फोकस करायचं आहे, महत्त्व द्यायचं आहे की उत्तम प्रतीची हवा आणि त्याच्यातनं उत्तम प्रतीचं पाणी कसं तयार करता येईल. ते वन सांभाळताना निसर्गाचा नियम जो आहे की हवा शुद्ध करणं, तापमान नियंत्रित करणं, जमिनीतल्या आणि जमिनीच्या वरच्या असंख्य सजीवांना पोषण करणं, याला आपण म्हणतो अन्नसाखळ्या. या अन्नसाखळीमध्ये माणसाची अन्नसाखळी म्हणून जे काही आहे तिच्या कैक पटीत निसर्गाच्या अन्नसाखळ्या आहेत आणि त्या निसर्गाच्या अन्नसाखळ्यांची माणसाला आता हळूहळू जाणीव व्हायला लागली. ही जी जाणीव झाली ती जाणीव झाल्यानंतर त्या अन्नसाखळ्या अबाधित राहाव्या, म्हणजे परिसंस्था म्हणजे इकॉलॉजी आणि इकोसिस्टीम दोन्ही चांगले राहील हे माणसाच्या हळूहळू लक्षात यायला लागलं आहे. आणि ह्याच्यासाठी जागतिक वनदिन आहे. या भारतीय परंपरेमध्ये भारतातल्या सगळ्या देवतांना एक एक वृक्ष आहे. त्या त्या देवतांच्या प्रती पानं फुलं वेगळी वेगळी आहेत. भारत हा सांस्कृतिकदृष्ट्या झाडाला देव मानणार आहे आणि मग ही जी झाडं आहेत ही जपावीत, वाढवावीत हा हेतू त्याच्या मागे. म्हणजे उदाहरणार्थ गणपतीला पत्री आहेत, हरतालिकेच्या पत्री आहेत. दैनंदिन जीवनामध्ये मनुष्य जन्माला आल्यानंतर त्याचा आराध्य वृक्ष म्हणून नक्षत्र वृक्ष आहे आणि मग ह्या त्याची जपणूक त्यांनी करावी, त्यासोबत वातावरण गावाचं निर्मिती व्हावी म्हणून तिथे देवराई नावाची संकल्पना आहे की गावाचं शुद्ध वातावरण, शुद्ध पाणी मिळावं, औषधं मिळावीत, याच्यासाठी देवराई नावाची संकल्पना आहे. ह्या देवराईमध्ये सर्वांचं पोषण होतं. आपण आपल्या शेतामध्ये जी काही जागा असेल, एक छोटा कोपरा अशा पद्धतीने करूया की ज्याच्यामध्ये जमिनीतल्या खालच्या कंदापासून वरती वाढणाऱ्या वृक्षांपर्यंत, वेलींपर्यंत त्याच्या सगळं असेल आणि ती माझ्या शेतीला उपयुक्त असणाऱ्या सजीव घटक जे आहेत त्यांच्या अन्नाच्या साखळ्या, त्यांचं अन्न तयार करेल. माझं अन्न तर कसं करायचं मला कळलं आहे, पण हे पण लक्षात आलं आहे की ह्या साखळ्या नसतील तर माझं अन्न चांगलं तयार होणार नाही, त्याच्यात गुणवत्ता राहणार नाही, कस राहणार नाही. हरितक्रांतीमध्ये ते कस गेला, उत्पादन वाढलं, पण आपल्याला परत हे लक्षात आलं की आपण शेती पद्धतीच्या चुकीच्या पद्धतीमुळे जलसंधारण होत नाही आहे, मृदसंधारण होत नाही आहे, ठराविक वनस्पतींचीच लागवड होते, तसे अन्नसाखळ्या विविध आहेत त्या तयार होत नाही आहेत. या सगळ्यांची परत आपल्याला जाणीव झाल्यानंतर आपण जे काय सुरू करतो आहे त्याला म्हणतो जागतिक वनदिन. तर प्रत्येक माणसाचं, भारतातल्या तर नक्कीच, की त्याला जिथे ते शक्य आहे तिथे ते वनस्पती लावूया, त्याचं संवर्धन करूया आणि त्याच्या माध्यमातून असंख्य अन्नसाखळ्या म्हणजे जीवाणू पुरुषांपासून मधमाशीपर्यंत पूर्ण कसं करता येईल याची काळजी घेऊया. येणाऱ्या पावसाळ्याच्या आधी आपल्याकडे याची रचना तयार करूया. काय काय लावूया, किती लावूया आपल्या क्षमतेनुसार आणि आपल्या शेतात, आपल्या गावात वनाची निर्मिती करूया. हे केलं तर शक्यता आहे की या ज्या पुढच्या काळात येणाऱ्या आत्ताच्या आहेत आणि पुढच्या काळात आहेत भीषण समस्या आहेत, त्यांना आपण तोंड देण्याची क्षमता नक्की निर्माण होऊ शकेल. धन्यवाद.